घरातून बाहेर पडता पडता कुलपाची किल्ली सापडली नाही म्हणून फक्त कडी घालून गेले आणि परत येईपर्यंत 7.5 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर चोरट्यानं डल्ला मारला. हा प्रकार panhala तालुक्यातील कोडोली इथल्या चावडी भागामध्ये घडला. जावेद आंबी यांच्या घरात चोरीची घटना घडली. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या जावेद अब्दुल आंबी यांचं चावडी भागामध्ये घर आहे. जावेद आंबी, त्यांचा मुलगा आणि पत्नी कामानिमित्त बाहेर असतात. या घरामध्ये त्यांचे बंधू देखील राहतात. त्यांचे बंधू आणि त्यांचे कुटुंबीय देखील कामानिमित्त बाहेर जात असतात. आज सकाळी जावेद आंबी आणि त्यांचा मुलगा MIDCमध्ये कामाला जाण्यासाठी बाहेर पडत होते. त्यावेळी घराला कुलूप घालण्यासाठी त्यांनी कुलूप शोधलं, पण कुलपाची चावी आढळली नाही. नोकरीवर जाण्यासाठी उशीर होत असल्यामुळं त्यांनी कुलूप न घालता फक्त कडी घातली आणि ते कामावर गेले. संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कामावरून परत आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर दरवाजा फक्त ओढून घेतलेला होता. घरात गेल्यानंतर चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. चोरट्यानं घरातील तिजोरी उचकटून त्यामधील सुमारे 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केल्याचं आढळलं. चावडी परिसर हा अत्यंत गजबजलेला परिसर आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीनं चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. याबाबत कोडोली पोलीस तपास करत आहेत.